आजी माजी सैनिकांना मालमत्ता करातून सूट. खोपोली नगरपरिषद व खालापूर तहसीलदार यांच्या संयुक्त विद्यमाने सेवा पंधरवडा साजरा. खोपोली छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन दिनांक सप्टेंबर 17 ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये सर्वत्र सेवा पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. अशाच प्रकारे दिनांक 1 ऑक्टोबर रोजी रायगड जिल्ह्यातील खोपोली नगरपरिषद व खालापूर तहसीलदार यांच्या संयुक्त विद्यमाने नगरपरिषद कार्यालयात सेवा पंधरवडा साजरा करण्यात आला. यानिमित्ताने खोपोली हद्दीतील आजी माजी सैनिकांना मालमत्ता करातून एका मालमत्ता करात सूट देण्यात आली असून जवळपास 43 माजी सैनिकांना करातून सूट देण्यात आली. यावेळी खालापूर तहसीलदार अभय चव्हाण, खोपोलीचे मुख्याधिकारी डॉ पंकज पाटील तसेच सहअधिकारी उपस्थित होते. सदरील मालमत्ता करमाफी योजना माननीय बाळासाहेब ठाकरे माजी सैनिक व त्यांच्या विधवा पत्नीला मालमत्ता करमाफी योजना या माध्यमातून सर्व माजी सैनिकांना मालमत्ता करातून सूट देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना सैनिकांप्रती आदर होता. त्याच अनुषंगाने राज्यातील नागरी स्वराज्य संस्थांच्या कार्यक्षेत्रात राहणाऱ्या सर्व माजी सैनिकांना मालमत्ता करातून सूट येण्यासाठी ग्रामविकास व नगरविकास विभागाकडे पाठपुरावा सुरू होता. त्यास यश आले असून सरकारने सैनिकांचा सन्मान केला आहे. हा महत्त्वपूर्ण निर्णय राज्यातील सरकारने घेतला असल्याने खोपोली हद्दीतील आजी माजी सैनिकांना एका मालमत्ता करातून सूट देण्यात आली असल्याची माहिती तहसीलदार अभय चव्हाण यांनी यावेळी दिली. घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात उपस्थित माजी सैनिकांनी प्रशासनाने आभार मानून स्वागत केले.
या निमित्ताने, या पंधरवाड्याच्या निमित्ताने आणि या महाराजस्व अभियानाच्या निमित्ताने विविध योजना लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच अभियानाचा एक भाग म्हणून आणि माजी सैनिक जी सेवा संघटना आहे आपली खोपोलीमधली, कर्जतमधली काम करणारी, त्यांची एक खूप दिवसांची मागणी होती की देशाच्या सीमेवर जे एक सैनिक जीवाची बाजी लावून देशासाठी लढतात किंवा आपल्या प्राणांची आहुती देतात, त्यांना आपल्या कुटुंबासाठी किंवा जे काही आपले दैनंदिन व्यवहार आहेत कामासाठी वेळच नसतो किंवा त्या कुटुंबांनाही ते शक्य होत नाही. अशा कुटुंबाला कुठेतरी शासनाकडून एक विशेष सवलत देण्यात यावी किंवा मालमत्ता करामध्ये सवलत देण्यात यावी. याप्रमाणे अनेक योजना होत्या माजी सैनिकांसाठी किंवा ज्यांनी प्राणाची आहुती दिली अशा सैनिकांच्या विधवा पत्नींसाठी, कुटुंबासाठी. त्यातली ही एक योजना आहे की मालमत्ता करामध्ये संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांनी सूट द्यावी.
त्या अनुषंगाने पत्रव्यवहार तहसीलदार कार्यालयाने वारंवार केलेला होता आणि निश्चितच खोपोली नगरपालिका आणि डॉक्टर पंकज पाटील यांनी पण चांगला प्रतिसाद दिला आणि आज या 43 माजी सैनिक आणि वीरचक्र प्राप्त असतील किंवा पुरस्कार प्राप्त असतील किंवा त्यांच्या विधवा पत्नी असतील यांना आपण त्यांची एक मालमत्ता कुठली तरी मालमत्ता करातून त्यामध्ये सूट देण्याच्या अनुषंगाने कारवाई प्रस्तावित होती, ती आज त्यांनी पूर्ण केली आणि एका मालमत्तेला मालमत्ता करामधून सूट देण्यात आली. आज ही सूट देताना निश्चितच एक भावना त्याच्या मागे होती की बाबा ही सैनिकांनाच का, तर सैनिकांचं विशेष हे आहे की त्यांना निश्चितच कुटुंबाकडे, आपल्या घराकडे, आपल्या गावाकडे किंवा आपल्या मुलांकडे, पत्नीकडे किंवा नातेवाईकांकडे वेळ देताच येत नाही. मुळात ते देशाच्या सीमेवरती लढत असतात, त्यांना सुट्ट्याही कमी असतात आणि या ज्या योजना आहेत, हे जे आपण दैनंदिन याचा टॅक्स आहे, त्याचा टॅक्स आहे, हा व्यवहार तो व्यवहार, आमच्याकडे पण प्रचंड मंडळी येतात, त्यांची कुटुंबीय येतात, त्यांना काहीही माहीत नाही. प्राधान्याने शासनाने किंवा प्रशासनाने किंवा आमच्यासारख्या अधिकाऱ्यांनी या कुटुंबाला मदत करावी ही भावना शासनाची होती, सरकारची होती. त्याच भावनेपोटी ही जी योजना आहे, या योजनेला नाव दिलेलं आहे माननीय बाळासाहेब ठाकरे माजी सैनिक व त्यांच्या विधवा पत्नींना मालमत्ता करामध्ये माफी योजना. ही एक योजना होती, त्याच्या संदर्भाने शासन निर्णयही झाला होता, परंतु तो लागू करण्याच्या संदर्भाने किंवा ती माफी देण्याच्या संदर्भाने कार्यवाही होत नव्हती. परंतु पुढाकार घेऊन तहसीलदार कार्यालय असेल किंवा नगरपालिका खोपोली असेल यांनी निश्चितच प्रयत्न केल्यामुळे आज या 43 जणांना आपल्याला मालमत्ता करामधून सूट देता आली, माफी देण्यात आली. काही शासनाच्या योजना आहेत. मी आवाहन करतो की कुटुंबांनी कुठच्याही अडचणी असो, त्या काही नगरपालिकेतल्याच असाव्यात किंवा तहसीलदार कार्यालयात असाव्यात अशा नाही, प्रशासनाकडच्या कुठच्याही अडचणी असतील तर या कुटुंबाने आमच्याशी निश्चित संपर्क करावा. आणि या तुमच्या या समजा तुम्ही कुठचीही अडचण आमच्याकडे घेऊन आला तर त्या अडचणीला सोडवण्याच्या संदर्भाने आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि ती अडचण तुमची सोडवून देऊ, एवढा आम्ही तुम्हाला या प्रसंगी सांगतो. धन्यवाद. Thank you.